सन्माननीय व्यासपीठ, आपल्या संघाचे अध्यक्ष दिलीप पवार सर, सचिव रावते सर, आजचे प्रमुख पाहुणे Namdevrao Ingale sir, Archana Shelar madam, Archana Shelar madam, Sathe sir, Naik Naik sir, भगिनींनो, विश्रांतवाडी ज्येष्ठ नागरिक संघ आज आपला उपक्रम सादर करीत आहे. आजच्या या दिवशी आपण तीन उपक्रम घेतोय. गुरुपौर्णिमा, कालच गुरुपौर्णिमा झाली, पण आपल्या संघाच्या प्रथेप्रमाणे आपण आज गुरुपौर्णिमा घेतोय. जून महिन्यात ज्यांचे ज्यांचे वाढदिवस आहेत त्या सर्व उत्सव मूर्तींचे आज आपण अभिष्ट चिंतन वाढदिवस पर करणार आहोत. सर सर्वांना माझा नमस्कार. मी गीता कांचन, सूत्रसंचालक म्हणून आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम. हा एक राहिलं वृक्षारोपण कार्यक्रम, तो एक वृक्षारोपण कार्यक्रम आपला महत्वाचा आहे. नमस्कार. आता आपल्या व्यासपीठावर जे पाहुणे आलेले आहेत, आपल्या संघात, आपल्या घरात आलेत ते. संघ संघ म्हणजे आपलं घर आहे आणि ते आपल्या घरात आल्या, आपण घरात आलेल्यांचा सत्कार करणं हे आपलं आपली संस्कृती आहे, हे आपले संस्कार आहेत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष हे आपले अध्यक्ष जे संघाचे अध्यक्ष जे पवार सर आहेत ना, तेच आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. तर सर्वप्रथम मी आज आपल्याला जे पाहुणे लाभलेत त्यांचा मी थोडक्यात परिचय देते. प्रमुख पाहुणे नामदेवराव इंगळे सर, नामदेवराव तुळशीरामजी इंगळे योगाचार्य आहेत. पतंजली योग समिती पुणे यांचे संस्थापक व ते अध्यक्ष आहेत. ग्रीन फाउंडेशन बहुउद्देशीय संस्था विश्रांतवाडी या ठिकाणी ते कार्यरत आहेत. योगा विभाग प्रमुख तसेच भारतीय बौद्ध महासभा पुणे या ठिकाणी ते कार्य करतात. तसेच मुंबई येथे महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाच्या वतीने त्यांना यंदाचा बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळालेला आहे. आपण त्यांच्या टाळ्या वाजवूया.
सध्या ते सेवानिवृत्त सिनियर ऑडिटर म्हणून इसवी सन दहा पासून काम केलेलं आहे आणि ते सध्या निवृत्त झालेले आहेत. तर त्यांचं आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. आपले अध्यक्ष श्रीयुत माननीय दिलीप पवार सरांना मी विनंती करते की त्यांचा शाल श्रीफळ देऊन स्वागत करावं.
सर्वसामान्य मध्यमवर्गीय माणसाला आणि आडनाव सुद्धा पवार असणारा नामदेवाचा सत्कार करण्याची संधी मिळते. ही ही माझ्या आयुष्यातली अहोभाग्याची गोष्ट असं मी म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. योगाचार्य ज्याने लोकांना मारणाऱ्यांची संख्या भरपूर आहे, पण जगवणाऱ्यांची संख्या कमी आहे, त्यालाच योगाचार्य म्हणतात. आणि म्हणून आमच्या संघटनेत तुम्ही आलात म्हणून हे फुल नाही फुलाची पाकळी आमच्या प्रेमाची झालर आहे. ती तुमच्या योगाचार्याला नक्कीच सुशोभित केल्याशिवाय राहणार नाही अशी आशा आहे.
आणि पवार सर माझे ज्येष्ठ गुरु आहेत. जोरदार टाळ्या पवार सरांच्या.
आता यानंतर बाळासाहेब जानराव सर, शिक्षण प्रसारक, यांचा सत्कार आपले अध्यक्ष करतील.
आम्ही एक नंबर बिन्नीचे मित्र आहोत. माझे शब्द कळत असतील तुम्हाला. एकेकाळी या येरवडा विभागामध्ये जे राजकारण चालतं त्या राजकारणाला कारणीभूत ठरणारे आम्ही दोघे आहोत. त्यामुळं बाळासाहेबांचा आज वाढदिवस आहे आणि योगायोगाने तो मला साजरा करण्याची संधी मिळते, हे माझं अहोभाग्य आहे. बाळासाहेबांना नगरसेवक लवकर होता नाही आलं, मी प्रयत्न न करता मला मिळालो, पण शिक्षण मंडळाचं सदस्यत्व पद म्हणजे सभासदत्व मिळवण्यासाठी मी प्रयत्न केले, मला ते मिळालं नाही, ते बाळासाहेबांना मिळालं. आणि नगरसेवक होण्यासाठी रात्रंदिवस झुरणारा माझा मित्र, त्यांना नगरसेवक होता आलं नाही, ते नगरसेवक पद मला मिळालं. असं हे अतूट नातं आहे आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. योगायोगाने आमच्या या छोट्याशा मंदिरामध्ये आपण आलात बाळासाहेब. आमच्या परिसरात आपण राहता, इथे आपल्या पलीकडे केंद्रीयनगरच्या बाजूला फादर मायकल सोसायटी आहे. हा, तर ही अशी सगळी मोठी मोठी माणसं आपल्या परिसरात राहतात, हे आपलं भाग्य आहे. तरी देखील आमचं भाग्य का उजळत नाही हे आम्हाला अजूनही कळत नाही.
त्यांना कारणीभूत आपणच आहोत.
तर बाळासाहेब बाळासाहेबांचा आज वाढदिवस आहे.
उजळेल उजळेल.
पहिल्यांदा जोरदार टाळ्या वाजवून बाळासाहेबांना.
Happy
ऐसे हसी कोई नहीं है जिस पे ये नजर रुक जाए.
आता मी आपले प्रमुख पाहुणे नामदेवराव इंगळे सरांना विनंती करते की सरांना मी विनंती करते त्यांनी पर्यावरण, वृक्षारोपण, संवर्धन त्यांचं ग्रीन फाउंडेशन आहे त्याची आम्हाला माहिती द्यावी.
सर्व महापुरुषांच्या आदर्श विचारांना अभिवादन करतो. विचार मंचावरील ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष गुरुवर्य दिलीप पवार सर, आमचे पाली विभागाचे मार्गदर्शक Prakash Naik sir, Sathe sir, Prakash Alhat, advocate Rawate sir, अर्चनाताई, ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व पदाधिकारी, गुरुवर्य सर्वांना ज्यांचे वाढदिवस होते त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि ज्यांचे वाढदिवस झाले आणि पुढे आहेत त्यांच्यासाठी अभिष्ट चिंतन करतो. माझा विषय आहे पर्यावरण, वृक्षारोपण आणि त्याचं संवर्धन. डायरेक्ट विषयाला हात घालतो. पर्यावरण म्हणजे नेमकं काय? आपल्या दैनंदिन जीवनात पर्यावरणाला फार महत्त्व आहे. आपल्या आजूबाजूच्या वातावरणाला पर्यावरण म्हणतात. सोपं आणि सरळ. आणि या पर्यावरणाशी निगडीत असलेले आमचे ग्रीन फाउंडेशनचे बहुउद्देशीय संस्थेचे उपाध्यक्ष उदयजी मोरे उपस्थित आहेत.
उपाध्यक्ष आहेत. नाईक सर सल्लागार आहेत, बाळासाहेब जानराव सल्लागार आहेत. हे आवर्जून का सांगावंसं वाटतं की ही मंडळी आपला वेळ देतात. आता तुम्हाला पर्यावरण म्हणजे काय नेमकं मी सांगितलं. आपल्या दैनंदिन जीवनात पर्यावरणाला फार महत्त्व आहे. पर्यावरणाचा नाश प्रमुख कारण आहे. प्रदूषण आहे, वायू आहे, जलप्रदूषण आहे, मृदा प्रदूषण आहे. आपण पर्यावरण दिन पाच जूनला साजरा करतो आणि त्याचं संरक्षण करत नाही. पर्यावरणाचं झाडे लावा, झाडे जगवा हे आपलं एक कर्तव्य आहे. मागील दोन वर्षापूर्वी कोरोना येऊन गेला आणि त्या काळात आपल्याला खरोखर ऑक्सिजनची गरज भासली सर. आणि ऑक्सिजन किती महत्त्वाचा आहे त्यावेळेस कळलं, कारण की आपल्या जवळची माणसं गेली ऑक्सिजन अभावी. माझे ज्येष्ठ गुरु मोटघरे सर आणि आमच्या संस्थेचे सल्लागार यांना मी झाडाची गरज काय सारखं विचारत होतो काही वर्षापूर्वी, आणि या चर्चेतून संकल्पनेतून ही आमचे फाउंडेशन उदयास आले आणि आम्ही एक नारा लावला की झाडे लावा आणि झाडे जगवा. येत्या बावीस जुलैला पहिला वर्धापन दिवस आहे, त्यावेळेस आम्ही कार्यक्रम करून तुम्हा सर्वांना आमंत्रित करणार आहे. आता आजच सांगून ठेवतो. याला कारण काय आहे, काँक्रिटीकरण खूप झालेलं आहे, उंच उंच इमारती आहेत, मोठमोठे बंधारे बांधलेले आहेत. कुठले ज्या ठिकाणी पाण्याचा नैसर्गिक प्रवाह आहे तो बंद करण्यात आलेला आहे बांधकामामुळे, आणि त्या बांधकामासाठी वृक्षतोड होत आहे, त्यामुळे तापमान वाढत आहे. आपण पंचेचाळीसचं तापमान अनुभवलेलं आहे सर्वांनी. याला कारण काय आहे, झाडतोड आणि वृक्ष संवर्धन. म्हणून आपल्याबरोबर पुणे शहराबरोबर कित्येक ठिकाणी पाणी साचलेलं आहे, लोकांचे घरं संसार उद्ध्वस्त झालेले आहेत पावसाच्या पाण्यामुळे. कारण का की हे काँक्रिटीकरण थांबवत थांबवू शकत नाही आणि इतकं बांधकाम झालेलं आहे, इतके नॅचरल प्रवाह नदीचे बंद केलेले आहे की तो प्रवाह शहरात घुसू लागलेला आहे.
त्यावर जर आपण झाडे लावले नाहीत आज, तर पुढील पिढीचे काय हाल होतील ते आपल्याला माफ करणार नाही. म्हणून आत्ताच आपण झाडं लावा, झाडं जगवा म्हणजे संवर्धन करायला पाहिजे. आणि हे सर्व काम तुम्ही आम्ही करू शकतो, कारण का की आपल्या ज्येष्ठामध्ये भरपूर अनुभव आहे आणि आपल्यात करण्याची जिद्द आहे. सर्व इथं साठ पासष्टच्या पुढे आहे, काही ठराविक दोन चार मुलं सोडले तर आपण सर्व ज्येष्ठ आहोत. आणि आपणच यात पुढाकार घेऊन तुम्हाला आवाहन करतो की आपल्या वाढदिवसाला, जसा आज वाढदिवस केला त्या वाढदिवसाला आम्हाला एक झाड द्या आणि आमच्या सोबत लावा. जसं आम्ही यात लिहिलेलं आहे की सभासदां सभासदांच्या वाढदिवसाच्या निमित्त वृक्षारोपण. तुम्ही एक झाड द्या, तुम्ही नाही आले तर आम्ही लावू. तुम्ही झाड नाही दिले तर आम्हाला फक्त झाडाची किंमत द्या, शंभर दोनशे रुपये. आम्हीच झाड लावू, आम्हीच जगू. चार महिने आता त्याला पाण्याची गरज नाही. जास्तीत झाड जास्त झाडं आपल्याला या चार महिन्यात लावायचे आहेत. पुढची जबाबदारी आमच्या ग्रीन फाउंडेशनची आहे. आम्ही काही लोक रस्त्याने जातात तर चांगल्या चांगल्या झाडांचे कोवळे कोवळे पानं तोडत जातात. वाईट सवय आहे, फांदी तोड पान तोड. काही भागात तर सगळे पानं गोळा करतात, त्याचा काळा करतात. आणि पानं कोणते तोडतात? खालचे नाही, शेंड्याचे, म्हणजे त्याची वाढच संपवतात. हे आम्ही डोळ्यानं पाहतो. आम्ही सावंत पेट्रोल पंप ते कॉमर्स झोनपर्यंत पूर्ण राईट साईड पट्टा पूर्ण केलेला आहे. त्यातले दहा पंधरा झाडं असे लोकांनी ते पट्टे काढून काढूनच नाश नष्ट केले. म्हणजे आमचा जो पर्यावरणाचा समतोल राखण्याचा मानस आहे त्याला खंड पडत आहे या अशा लोकांच्या वृत्तीमुळे. दुसरी गोष्ट, तुम्ही मेंबर व्हा. सर्वांना मी आवाहन करेल की सगळे ज्येष्ठ नागरिक आमच्या संस्थेशी एकरूप व्हा. तुमच्या वाढदिवसाचा आम्ही तुमच्या संस्थेसोबतच साजरा करू, शिवाय आम्हीसुद्धा करू. प्रत्येकाने एक झाड जरी दिलं आणि ते मी लावू. आज तुमचे पाच सात वाढदिवस होते, झाडं भरपूर आहेत, पण नगरपालिकेच्या शाळेने आम्हाला मनाई केलेली आहे. म्हणून आपल्या परिसरात फक्त आम्ही पाचच झाडे आणले. आणि झाडं आम्ही असे आणतो, फळाची झाडं आणतो. आम्ही आंबा इथं आणलेला आहे, जांभूळ आणलेला आहे, कडुलिंब आणलेला आहे, जे उपयोगाचे आहे, चिंच, अशा प्रकारचे आम्ही आवळ्याचं एक झाड आणलेलं आहे मुद्दाम, की काही एका दीड वर्षात त्याला फळं येतात. काही फळांचे आम्ही झाडं आणतो. तर मित्र हो, तुम्ही मित्र यासाठी म्हणतो की तुम्ही माझ्याच वयाचे आहात.
हे काम आपल्याला हाती घ्यायचं आहे. दुसरं असं, संवर्धन करण्यासाठी बऱ्याच संस्था आहेत, आपल्याला मदत करायला तयार आहेत की तुम्ही झाडं लावा, झाडं जगवा, हे राबवा. सरांना माहिती आहे आणि सर माझे फार वीस वर्षापासूनचे आमचे चांगल्या कामाचे मित्र आहोत, आम्ही वाईट कामाचे नाही. सरांनी ही संस्था उभी केली. या ठिकाणी तुम्हा सर्वांना इथं येऊन जो आनंद मिळतो तो कुठंच मिळत नाही. मी या संस्थेचा आजीव सभासद आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो, नाही का सर? आपण सुरुवातीला जे रजिस्ट्रेशन केलं तेव्हापासून मी आजीव सभासद आहे. पण काही कारणामुळे माझे पतंजलीचे काम आहेत, वृक्षारोपणाचे आहेत, भारतीय बौद्ध महासभा आहे, धार्मिक संस्थेचे कामं मी करतो, त्यामुळे मला वेळ कमी मिळतो, म्हणून मी जास्त तुमच्याशी काम करू शकल शकलो नाही, याची मला खंत वाटते. दुसरी गोष्ट, मला पर्यावरण झाडं लावा हे मी तुम्हाला सांगून टाकलं, जास्त वेळ न घेता. मला नुकताच महाराष्ट्र शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने गौरवण्यात आलं. ही माझ्या समाजसेवेची पावती आहे. तुम्ही म्हणाल की हे मग कोणाकोणाला देतात? पुढच्या वर्षी मी अशी इच्छा करतो की दिलीप सरांना ते मिळावं यासाठी त्यांनी प्रयत्न करावा आणि त्यांना तो पुरस्कार कसा मिळेल यासाठी मी त्यांना मदतसुद्धा करणार आहे. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्या सभासद. आणि मी जे बोललो ते आम्ही करून दाखवणार. तिसरी गोष्ट अशी आहे, मी कारागृहातील बंदींना तीन महिने शिकवलेलं आहे. रोज एक तास आत जायचं, बाहेर यायचं, कामाला जायचं, सर्व्हिसला जायचं. मनोरुग्णालयात पुरुषांना मी योगा, प्राणायाम, आरोग्य, स्ट्रेस, ताणतणावाचं इनामदार डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली केलेलं आहे. तिसरी गोष्ट, नगरपालिकेच्या बऱ्याच शाळांना मी वशेकर सर आणि मी योगा शिकवलेला आहे. मुलांचं संगोपन कसं करायचं याचं बालवाडीला सुद्धा मार्गदर्शन केलं. आमच्या गावाच्या संस्थेला ज्या बाया एकट्या आहेत, म्हणजे स्त्रिया, आमच्या माता भगिनी आणि पुरुष, असे आम्ही दत्तक योजनासारखं त्यांना एक वेळ डबा पोहोचवण्याचं कार्य आमच्या गावाला चालू आहे की एक अन्नदान म्हणून कमीत कमी त्यांना नाही तर एक वेळ तरी पूर्ण जेवण मिळालं पाहिजे, असे उपक्रम आमचे चालू आहेत. तिसरी गोष्ट अशी आहे की समाज कल्याण खात्याने जेवढ्या काही योजना आहेत, शैक्षणिक, वसतिगृह, परदेशी शिक्षण, इतर भाषा, सगळे त्यांचे उपक्रम आमच्याशी नेटला ते जोडणार आहे, असं मला विशाल लोंढे उपायुक्त यांनी माझ्यासोबत चर्चा केलेली आहे. म्हणजे आपल्याला तिथली माहिती एका मिनिटात आपल्याला जागेवर मिळेल की समाज कल्याणने आज कोणती योजना काढली. हा त्याचा एक पर्याय फायदा झाला. मला गावोगावी फिरावं लागणार म्हणून शासनाने मला I card दिलं. माझ्यासोबत एक व्यक्तीला फ्री पूर्ण महाराष्ट्रभर कार्य करण्याची संधी देत आहे. या संस्थेने मी समारोपाकडे जात आहे. तर तुम्ही सर्वांनी मेंबर व्हाल आमच्या ग्रीन फाउंडेशनशी? हात वर करा, किती लोकांची इच्छा आहे? काही नाही, फक्त शंभर रुपये द्यायचे, एक झाड द्यायचं, लावायचं काम मी करतो. इथे मी झाडं आणले, खड्डे खोदले, तुम्हाला फक्त लावायचं, त्याची काळजी करू नका. मेंबर व्हा. पर्यावरण आणि संवर्धन याशी तुम्ही संलग्न राहा. माझा नंबर सरांकडे आहे, या बोर्डवरही आहे. आरोग्याविषयी बसलेल्यांपैकी निम्मे लोकांना, बरेच जवळजवळ पंच्याहत्तर टक्के लोकांना काही ना काही आजार आहे. काही ना काही म्हटलं मी, जास्त आजार नाही, पण काही ना काही आहे. कोणाला बी पी आहे, कोणाला डायबिटीस आहे, कोणाला गुडघे दुखतात, कोणाची कंबर दुखते, कोणाची पाठ दुखते, कोलेस्ट्रॉल आहे, वजन वाढल्यामुळे चालता येत नाही, चक्कर येतात, इम्बॅलन्स होतो, तोल जातो. या वयात सगळं होतं. याविषयी दोन मिनिटच बोलणार आहे. मी पतंजली योगचं काम योग शिक्षक म्हणून वीस वर्षापासून करतो, परंतु या भागातील लोकांनी बराच कमी फायदा घेतलेला आहे, इतर लोकांनी जास्त घेतला आहे, बाहेरगावच्या लोकांनी जास्त घेतलेला आहे. मी माझं कर्तव्य समजतो की माझ्या या विरंगुळा केंद्राला त्याचासुद्धा लाभ व्हावा, तुम्हीसुद्धा घ्यावा. योगा प्राणायाम केल्यामुळे तुम्हाला दवाखान्यात जावे लागणार नाही याची गॅरंटी माझी. पण तुमचे आजार बरे होईपर्यंत तुम्ही औषधं घ्यायचे, चालू ठेवायचे आणि योगा प्राणायाम करा. डायबिटीज तीन महिन्यात पूर्ण निघून जाईल, बी पी नॉर्मल होईल, स्ट्रेस ताणतणाव निघून जाईल आणि तुम्ही विरंगुळा केंद्रात येल्या आल्यामुळे तुमचा अर्धा ताणतणाव इथंच गेला. आम्ही तुम्हाला सारख्या टाळ्या का वाजवायला लावतो? ॲक्युप्रेशरसाठी. टाळ्या वाजवा, पॉईंट आहेत आपल्या हातावर, ते पॉईंट दाबले की रक्ताभिसरण चांगलं होतं. अनुलोम विलोम करा, बी पी तुमचा नॉर्मल राहील, स्ट्रेस ताणतणाव कमी होईल. कपालभाती करा, वाढलेलं वजन कमी होईल, पोट कमी होईल, नको तिथं वाढलं ते कमी होईल. आपण खाण्यापिण्याकडे लक्ष देत नाही, बाहेरचं खाऊ नका, रात्रीचं जेवण अर्ध घ्या, दिवसा भरपूर जेवा. पाच नंतर कुठलेही आंबट पदार्थ, केळी, दही, दहीवडा वगैरे काही खायचं नाही, ज्यामुळे सर्दी पडसा आणि तुमच्या नाकातून पाणी वगैरे येण्याची शक्यता आहे, डोकं गरगरतं.
ज्यांना ताणतणाव आहे त्यांनी मेडिटेशन करा, ध्यान करा, ध्यान साधना करा. डोळे, प्रत्येकाने डोळे बंद करून आपल्या घरात, आपल्या घराच्या कोपऱ्यात दहा मिनटं बसलं तरी पुष्कळ आहे. त्याची सवय लावा. शक्य झाल्यास विपश्यना करा. विपश्यना दहा दिवसाची असते. तुमचं मन केंद्रित करण्यासाठी आणि निरोगी राहण्यासाठी विपश्यना खूप आवश्यक आहे. तथागतांनी ध्यान विपश्यनावर जास्त भर दिला. सर्व मनाचे खेळ आहे ते कंट्रोल करण्यासाठी तथागत गौतम बुद्धांनी विपश्यना आपल्याला सांगितलेली आहे, ध्यान सांगितलेलं आहे, आनापान सती सांगितलेलं आहे. चांगलं तेवढं घ्या. भगवान बुद्ध म्हणतात म्हणून तसं नाही. भगवान बुद्ध म्हणतात तुम्ही स्वतः करा, स्वतः तुम्ही तेजस्वी व्हा, अत्तदीप भव. यासाठी मी तुम्हाला सांगतो की तुम्ही जेव्हा मला बोलवाल तेव्हा मी तुम्हाला योगा प्राणायाम शिकवायला येईल. गुडघेदुखीसाठी, पाठदुखीसाठी मर्कटासन आहे. रात्र दोन दिवस केलं तुमची पाठदुखी कंबरदुखी निघून जाते. आपण नेमके ज्या गोष्टी पाहिजे तेच करत नाही. फिरायला जा, जे काहीच करत नाही त्यांनी दोन किलोमीटर जायचं आणि दोन किलोमीटर यायचं. घरी काय काम आहे? मोबाईल कमीत कमी बघा, मोबाईलचा जास्त वापर करू नका, कारण की त्यात काही नाही. मी एक तास बसलो, मला दोन कॉल आले, ते मी घेतले नाही. आपण काय करतो, उगीचच कुठेही प्रोग्रामला गेलो की सडक तांदूळ निवडत बसतो, नाही का? घरी एकमेकाला मदत करा, जे दोघं आहेत ते त्यांच्यासाठी तुमचा वेळ चांगला जातो, मनाला आनंद मिळतो. महत्त्वाच्या दोन तीन गोष्टी सांगितल्या. झाडं लावा, झाडं जगवा, समाज कल्याण कामात. शैक्षणिक ॲडमिशन, गरीब विद्यार्थ्यांना मदत सर्व आमची संस्था करते. एखादा अत्यंत गरीब मुलगा आहे, त्याला फी भरायला पैसे नाही, आमच्याकडे पाठवा. पवार सर, पवार सर, जर एखाद्या मुलाला काहीच परिस्थिती नाही आणि आपण काही करू शकत नाही, आमच्या संस्थेकडे पाठवा. त्या मुलाची ॲडमिशन, पुस्तकं, फी काय असेल ते आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. एकदा शैक्षणिक ॲडमिशन भेटली की त्या मुलाचं शिक्षण पूर्ण होतं. असे काही कार्य आहेत की जे तुम्हा आम्हाला करायचे आहे. समारोप करताना एवढंच सांगेल, गुरुवर्य आजच्या या पौर्णिमेनिमित्त मला येऊन त्यांनी सन्मानित केलं. ते माझे गुरु आहेत, त्यांनी मला आशीर्वाद द्यायचा आहे खरं तर, पण त्यांनीच माझा आशीर्वाद घेतला. त्यांना दीर्घायुष्य लाभो. शिवाय तुमच्या या संस्थेला एस्कॉर्ट कोणाला मिळत नाही, तुम्हाला जे विरंगुळा केंद्राला आणि सरांच्यामुळे मिळाला, जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी.
इथं येऊन सर्व माता भगिनी तुम्ही माझे दोन शब्द ऐकून घेतले, माझा सत्कार केला. मी माझ्या इंगळे कुटुंबाच्या वतीनं, ग्रीन फाउंडेशन बहुसंस्थाच्या वतीनं, भारतीय बौद्ध महासभा पुणे आणि पतंजली योग समितीच्या वतीनं सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. नमस्कार, जय भीम.
उभं राहा, तुम्ही उभे राहा.
घ्या फोटो घ्या.
लाईट तेव्हा नव्हतं.
आलं असं घ्या, सगळ्यां सगळ्यांचं आलं पाहिजे.
थोडं चेहरा इकडे करा. हो हो.
असं या, असं घ्या पाणी या, असं भिंतीला या.
असा बंद आहे.
ओके.
या.
मटके.
या.